गेले आठ दिवस झालं, तीन जानेवारी पासून आम्ही या ठिकाणी आझाद मैदानावरती या ठिकाणी मुख्यमंत्री युवा कार्य प्रश्नार्थी महाराष्ट्र राज्यातील टोटल एक लाख वीस हजार पैकी पंचवीस हजार प्रश्नार्थी या ठिकाणी आझाद मैदानावरती या ठिकाणी आमरण उपोषणाला बसलेले गेले आठ आठ दिवस झालं तरी शासन या ठिकाणी आमची दखल घेत नाहीये. या ठिकाणी आम्ही शासन दखल घेत नसल्यामुळे आम्ही या ठिकाणी स्वतःच केस अर्पण करून या ठिकाणी शासनाचा जाहीर निषेध केलेला आहोत. आम्हाला पाच महिन्यासाठी कार्यकाळ नकोय, तर आम्हाला अकरा महिन्यासाठी आम्हाला कार्यकाळ वाढलं पाहिजे. आमच्या मानधनामध्ये पंचवीस हजार रुपये वेतनवाढ झाली पाहिजे.
कालच्या विधान भवनामध्ये जे देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी एक घोषणा केली आहे की तुम्हाला पाच महिन्याचा वाढीव जी आर भेटेल प्रशिक्षणाचा, आणि त्याच्यानंतर अजून एक विधान केले की पाच महिन्याच्या नंतर तुम्हाला हात जोडून विनंती आहे, आमच्याकडे परत येऊ नका. तर माझं सरकारला विनंती आहे, आम्ही जायचं कुणाकडे हाही पर्याय तुम्ही सुचवा. आम्ही पाच महिने आतापर्यंत सहा महिन्याचं प्रशिक्षण घेतलंय, पण आता आम्हाला प्रशिक्षण नको, आम्हाला कायमस्वरूपी रोजगार पाहिजे. ज्या त्या आस्थापनेमध्ये दहा टक्के आरक्षण पाहिजे आणि आमच्या मानधनामध्ये सहा हजार, आठ हजार, दहा हजार कुणाचं काय भागतंय हे सरकारनं आम्हाला समजावं. जर सहा हजार, आठ हजार, दहा हजारामध्ये भागत भागत असेल तर आम्ही त्याची दखल घेऊ, पण तुम्हालाही माहित आहे आणि पूर्ण महाराष्ट्राला माहित आहे आजची बेरोजगारी आणि या बेरोजगारी बरोबर जे काही याचे भाव आहेत सगळ्या गोष्टींचे ते कुठेपर्यंत चालले. त्यामुळे सरकारला विनंती आहे, सहा हजार, आठ हजार, दहा हजार मध्ये आमचं काहीही भागणार नाही, आमचा पेट्रोल पाण्याचा देखील खर्च निघणार नाही. कृपया आम्हाला आमच्या मानधनामध्ये वाढ मिळावी. अकरा महिन्याचं कॉन्ट्रॅक्ट बेसिकवर आम्हाला शासकीय सेवेमध्ये रुजू करून घ्यावं आणि शासकीय निमशासकीय सेवेमध्ये दहा टक्के आम्हाला आरक्षण मिळावं, या प्रमुख मागण्या आहेत. जोपर्यंत या मागण्या आमच्या मान्य होणार नाहीत तोपर्यंत आम्ही आझाद मैदानावरील जे उपोषण चालू आहे ते आम्ही पाठीमागे घेणार नाहीत. साहेबांनी या आमच्या मागण्याची तात्काळ दखल घ्यावी. आठ दिवस झाले आम्ही इथं बसतोय, पाचशे किलोमीटर गाव सोडून या ठिकाणी आलेलो आहोत.
आमच्या मागण्या मान्य करा, आमच्या मागण्या मान्य करा, आमच्या मागण्या मान्य करा.
आमचे आम्हाला आम्हाला गावाकडून फोन येतोय, कधी येतोय गावाकडे, गावाकडे कुठलं तोंड घेऊन जायचं, पाच महिन्यात पुन्हा बेरोजगार व्हायचं नाही आम्हाला. त्यासाठी सरकारला विनंती आहे, सरकार मायबाप कृपया आम्हाला सर्व प्रशिक्षणार्थीची विनंती आहे, आम्हाला अकरा अकरा महिन्याचा जी आर वाढवून मिळावा, कॉन्ट्रॅक्ट बेसिकवर आम्हाला शासकीय सेवेमध्ये रुजू करून घ्यावा.
आम्ही शासनाच्या विरोधामध्ये आम्ही हजारो संख्येने आज आंदोलन केलेलं आहे, मुंडन आंदोलन.
आणि याच्या अगोदर निवडणुकीच्या अगोदर एक मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी आम्हाला एक शब्द दिला होता आणि स्टेटमेंट दिलं होतं. मी मीडियाच्या समोर सगळ्यांच्या पुढे मुख्यमंत्री युवा कार्य प्रश्नाच्या पुढे मी जाहीर करतोय.
व्हिडिओ बोलू नका.
हा व्हिडिओ
सरकारने सरकारने निवडणुकीच्या अगोदर मॅडम, सरकारने निवडणुकीच्या अगोदर आम्हाला आश्वासने दिली की कोणती आश्वासने?
जो शब्द दिलेला होता शब्द पाळला पाहिजे अशी आमची अपेक्षा आहे.
तुम्ही ज्या स्थापनेवर काम करताय, ज्यावेळेस जी आर काढला त्यावेळेस चार पॉईंट पाचचा मुद्दा टाकलाय त्यांनी. ज्या स्थापनेमध्ये जर त्या व्यक्तीचं काम चांगलं असेल, त्या व्यक्तीची इच्छा असेल तर तिथंच तुम्हाला मनुष्यबळाचा विचार करून कायमस्वरूपी रोजगार दिला जाईल.
मरतो मनुष्यबळाचा विचार करू, नियुक्ती करा, नियुक्ती करण्यात यावी.
ही स- स- सरकारची ज्या काही आश्वासने आहेत, माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी हे आश्वासन दिलेलं आहे, एकनाथजी मुख्यमंत्री स- आपलं पूर्व मुख्यमंत्री यांनीही हे आश्वासन दिलंय. तर तुम्ही आश्वासन पाळा. महाराष्ट्र शासनाला विनंती आहे, आम्हाला आश्वासन जे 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 काही तुम्ही आश्वासन दिले त्या आश्वासनाला तुम्ही पा- अं, पाळा.
लोकड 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 लोकड.
आम्हाला पाच महिन्याचा जी आर नकोय, अकरा महिन्याचा जी आर हवाय.
साहेब, आणि आम्हाला देवेंद्र फडणवीस साहेबांनी
हजारोच्या संख्येनं मुंडन आंदोलन केलेलं आहे मॅडम आज.
आवाज
प्रशिक्षण भत्ता.
हमारी मांगे पूरी करो.
मुदतवाढीसह समायोजन, मुदतवाढीसह समायोजन, अकरा महिन्याचा कार्यकाल, अकरा महिन्याचा कार्यकाल, मानधनात वाढ, मानधनात वाढ, शासकीय निमशासकीय सेवेत दहा टक्के आरक्षण, शासकीय निमशासकीय सेवेत दहा टक्के आरक्षण. मायबाप सरकार मायबाप सरकार.
करू नका बेरोजगार.